नाशिकला भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी तीन आमदार आहेत. उद्या कदाचित त्या ठिकाणी हेमंत गोडसेंच्या जागी Chhagan Bhujbal त्या ठिकाणी निवडणूक लढवू शकतात. महाराष्ट्रातल्या जर उमेदवारींवर आदितीताई लक्ष टाकलं तर असे प्रयोग राज्यात कधीच झाले नाही. धाराशिवला, उस्मानाबादला भारतीय जनता पार्टीचे आपले सहापैकी तीन चार आमदार आहेत. उमेदवार कोण आहे? उमेदवार आमचे आमदार तुळजापूरचे जे आहेत राणा जगजित सिंग पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील राष्ट्रवादीच्या घड्याळावर उभे आहेत. आपण त्या ठिकाणी बघाल, पालघरला गेलो तर पालघरला गावित साहेब धनुष्यबाणावर होते, कदाचित ते उद्या आमच्या कमळावर त्या ठिकाणी लढणार आहेत. नाशिकला भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी तीन आमदार आहेत. उद्या कदाचित त्या ठिकाणी हेमंत गोडसेंच्या जागी Chhagan Bhujbal त्या ठिकाणी निवडणूक लढवू शकतात. बांधवांनो, अशा प्रकारच्या ऍडजस्टमेंट का होत आहे? कोणी कुठल्याही पक्षात आपल्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या युतीमध्ये लढायला तयार होतोय, याचं एकमेव कारण की या देशातल्या जनतेने ठरवलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी आम्हाला हवे. त्याच्यामुळे इथून लढलो काय, तिथून लढलो काय, लोक मोदींना मतदान या ठिकाणी करणार आहेत. आणि म्हणून आदितीताई चिंता करण्याचं कारण नाही. या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नारा जो चारसो पार आहे तो प्रचंड मताधिक्यानं आपला खासदार सुद्धा दिल्लीला तटकरेंच्या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी गेल्याशिवाय बांधवांनो त्या ठिकाणी राहणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.